संपूर्ण देशभरात दिवाळीचं उत्साहाचं वातावरण असताना नवी मुंबईतून अत्यंत दुःखद अशा घटना समोर येत आहेत. नवी मुंबईतील विविध ठिकाणी झालेल्या आगीच्या घटनांमध्ये तब्बल 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं कळतंय. प्राप्त माहितीनुसार मंगळवारी मध्यरात्री वाशीतील सेक्टर 14 इथे असलेल्या MG कॉम्प्लेक्सच्या 10व्या माळ्यावर आग भडकली होती आणि या आगीमध्ये एकूण 4 जणांचा होरपळून मृत्यू झाल्याचं कळतंय. तसंच पनवेल परिसरामध्ये सुद्धा सेक्टर 36 इथे अंबेश्रद्धा इमारतीच्या तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर दिवाळीच्या पहिल्या दिवशी पहाटे अचानक आग लागली आणि या आगीमध्ये आई व मुलीचा जळून मृत्यू झालेला आहे. दरम्यान या आगीच्या घटनांमागील खरं कारण आणि तपशील आता समोर येत आहेत. हेच तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. प्राप्त माहितीनुसार मंगळवारी म्हणजेच दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी मध्यरात्री वाशीतील सेक्टर 14 इथे MG complex मधल्या 10व्या मजल्यावर आगीची घटना घडली. सर्वात आधी ही आग फटाक्यांमुळे पेटली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला होता. मात्र आता ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असं सुद्धा सांगण्यात येतंय. 10व्या माळ्यावर लागलेली ही आग काहीच वेळामध्ये 11व्या आणि 12व्या माळ्यापर्यंत पसरली होती. याच आगीमध्ये 10व्या माळ्यावर सदनिकेमध्ये राहणाऱ्या एका ज्येष्ठ महिलेचा मृत्यू झालाय, तर 12व्या माळ्यावरील एकाच कुटुंबातील पती, पत्नी आणि त्यांच्या 6 वर्षांच्या चिमुकलीचा सुद्धा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेमुळे अर्थातच शहरामध्ये हळहळ व्यक्त होतीये. दुसरीकडे पनवेलच्या कामोठे इथे सोमवारी पहाटे सेक्टर 36 मध्ये अंबेश्रद्धा इमारतीच्या तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर आग भडकली होती. अचानक लागलेल्या या आगीमध्ये आई आणि मुलीचा होरपळून मृत्यू झालाय. दरम्यान ही घटना ताजी असतानाच अशाच प्रकारे मंगळवारी मध्यरात्री वाशीतही 4 जणांचा होरपळून मृत्यू झालाय. त्यामुळे नवी मुंबई परिसरामध्ये शोककळा पसरलेली आहे. या घटनेमुळे अग्निशमन दलाकडून नागरिकांना खबरदारी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. अग्निशमन दलाच्या माहितीनुसार पहाटे सुमारे 5:45 ही आगीची माहिती त्यांना कळली. त्यानंतर केवळ 5 मिनिटात कळंबोली इथे अग्निशमन पथक घटनास्थळी दाखल झालं. जवानांनी तत्काळ घराचा दरवाजा उघडला, मदत कार्य सुरू केलं. मात्र घरातील 2 गॅस सिलेंडरचा स्फोट आणि दाट धूर यांच्यामुळे आई व मुलीचा घटनास्थळी होरपळून मृत्यू झाला होता. या आगीमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांची नावं रेखा सिसोदिया आणि त्यांची मुलगी पायल सिसोदिया अशी आहेत. या दोघींचंही वय अनुक्रमे 45 आणि 19 असं होतं. सिसोदिया कुटुंबातील इतर 2 सदस्य कामानिमित्त बाहेर गेल्याने ते बचावले. घटनेची माहिती मिळताच कामोठे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे, आमदार प्रशांत ठाकूर आणि पनवेल महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे यांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतलाय.
दरम्यान ही आग नेमकी कशामुळे लागली याचा प्राथमिक तपास सुरू आहे. गॅस गळतीमुळे ही दुर्घटना घडली असावी अशीही शक्यता वर्तवली जाते. ऐन दिवाळीत या दुर्दैवी घटनेमुळे कामोठे परिसरामध्ये प्रचंड हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान परिसरातील नागरिकांनी शोकाकुल सिसोदिया कुटुंबाला सहानुभूती दर्शवली असून प्रशासनाकडून कुटुंबाला मदत मिळावी अशी मागणी सुद्धा केली जाते. दरम्यान या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर अग्निशमन दलाच्या वतीने नागरिकांना खबरदारीचं आवाहन करण्यात आलंय. त्यामुळे आपणही फटाके पेटवत असताना किंवा दिवाळीचा आनंद लुटत असताना आपली आणि इतरांची काळजी घ्यावी, जेणेकरून या आनंदाच्या सणाला गालबोट लागणार नाही.